तर नमस्कार मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, एक तुमच्यासाठी नर्सिंग कॉलेज उपलब्ध केलेलं आहे, Shri Shri Datta nursing college.
Shri Datta nursing college.
आणि ते कुठे आहे ते नक्कीच तुम्हाला सांगतो. कासा चारवटी धापसीपाडा या ठिकाणी ते कॉलेज बनवलेले आहे. तर या कॉलेजमध्ये तुम्हाला ऍडमिशन पाहिजेच असेल तर नक्कीच घ्या. सर, तारीख किती आहे?
अं, जुलैची तीस तारीख.
जुलैची तीस तारीख आहे. तर नक्कीच कुणाला ऍडमिशन पाहिजेच असेल तर नक्कीच माझ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो घ्या. आणि तुम्हाला सरांचा नंबर मी देणारच आहे त्या व्हिडिओमध्ये, आणि कुठे आहे कुठे काय ते तुम्हाला सर्व माहिती करून घ्या. आणि व्हिडिओमध्ये तर मी दाखवतोच काय काय या ठिकाणी सुविधा आहे आणि कसं राहण्याचं, कसं आतमधले. मला सर्वांना तर माहितीच असेल, चारवटी नाका या ठिकाणून त्या हॉस्टेलवरती जाण्याचा रस्ता आहे आणि हा चारवटी नाक्याचा ब्रिज. आणि तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत जा, तुम्हाला रस्ता दाखवत आहे. रस्ता आहे वाटत आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो कंटिन्यू. आणि आपल्या सोमवार. तर मित्रांनो, आता मी सोबत आहे विसुदादा गुहे आणि मी समोर दिसत आहे ते महालक्ष्मी गड, डहाणू महालक्ष्मी गड. आणि हा ब्रिज लागला चारवटी नाक्याचा पहिलाच. आणि मला वाटत आहे आता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा मैत्रिणींनो आणि मित्रांनो. तुम्हाला ते हॉस्टेल दाखवतो कोणचं आहे ते नर्सिंगचं. हे बघा, ही पोलीस चौकीच्या बाजूलाच आपला हाफिस आहे, हाफिसच्या बाजूला. इकडे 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 डायरेक्ट व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत जा, तुम्हाला रस्ता पण दाखवतो हॉस्टेलवर पोहोच पोहोचण्यासाठी तिकडे कसा आहे कसा काय नाही ते. तर ज्या ज्या मुली नर्सिंग करत असाल आणि मुलं, त्यांनी नक्कीच ऍडमिशन तिथे घ्या. पण पोहोचलेले आहे, जे पाटी मारलेले आहे, या पाटी समोरच इकडनं वलायचं आहे तुम्हाला. चला जाऊ आता पुढं त्या हॉस्टेलवरती. आणि हॉस्टेल पण भारी बनवलेलं आहे वाटत आहे व्हिडिओ मध्ये. आणि हॉस्टेल बघू शकतात. आता हॉस्टेलमध्ये आतलं तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेले आहे विशुदादा गुहे यांची. आणि हे बघा, हे हॉस्टेलचं नाव दिलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून कुठे आहे ते. आणि चला दाखवतो सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप छानपैकी. आणि मला वाटतं सर असतील आपल्या समोर आहे सचिन धापसे. तर मुलींनो आणि मित्रांनो, तुम्हाला राहण्यासाठी पण एकदम भारी बनवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये.
रूम वगैरे भारी बनवलेले आहे. आणि या ठिकाणी टॉयलेट मला दिसत आहे, टॉयलेट पण एकदम चांगली सुविधा केलेली आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघत जा, राहण्यासाठी भारी बनवलेलं आहे.
तर व्हिडिओ पाहत जा.
तुम्हाला दाखवतो. आणि इकडे बोलू आता बघू आतमधलं. बघा आतमध्ये चकाचक आहे. आणि मला तर हे वाटत आहे इकडे वेसूदादा पोहोचलेलाच आहे. बघा या ठिकाणी शिकवण्यासाठी खूप काही गोष्टी आहेत. तर जेवढे नर्सिंग करत असाल मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ते या ठिकाणी नक्कीच तुम्ही ॲडमिशन घेण्यासाठी कॉन्टॅक्ट करा. वेसूदादा काही बोलणार काय?
नमस्कार मित्रांनो, आज आपण चारोटी भोपसीपाडा इथे आलेले आहे. तर सर, तुमचं नाव काय?
Shri Datta nursing college.
Shri Datta nursing hospital इथं आम्ही फायनली पोहोचले आहे. तर मित्रांनो, ज्यांची मुलींचा एखादा नंबर लागत नसेल तर मित्रांनो, यांची ही व्हिडिओच्या माध्यमातून jayendra Dhanagda हे चॅनलला हा व्हिडिओ दिला, नंबर सरांचे पण देतो आणि jayendra Dhanagdaचे पण देतो. तर मित्रांनो, जेणेकरून नंबर नाही लागला त्यांचा कॉन्टॅक्ट करा. आणि इथं सुविधा खूप चांगली आहे आणि खूप चांगलं शिकवले जातं आणि इथले मुली सुद्धा खूप खूप चांगले पाहिजे खूप आहे लागलेले आहेत. आणि इथं आम्ही शिकवण्यासाठी खूप इथे त्यांचं हॉटेल आहे, ते सुद्धा तुम्ही इथे बघू शकतो. सगळ्या सरांची खूप माहिती.
तर मित्रांनो, जसं आपल्या वेसूदादाने गुहेन बोलले त्या नक्कीच शंभर टक्के या ठिकाणी एकदम शिकण्यासाठी खूप छानपैकी बघा, शिकण्यासाठी नर्सिंगवाल्यांना एकदम भारी खूप छानपैकी बनवलेलं आहे बघा. तर आपल्यासमोर विसुदादा गुहे पण दिसत आहे आणि सचिन दादा आणि सर वाटतं. मित्रांनो, या ठिकाणी मला तरी वाटत आहे काय असतील ते बाकीच्या गोष्टी पडद्यावरती पण ते या ठिकाणी शिकव शिकवत असाल आणि खूप भारी या ठिकाणी. वेसू सर, तुम्ही काय सांगणार?
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही एक नर्सिंग कॉलेजची जाहिरात घेऊन त्या तुमच्यासाठी, मुलींसाठी आणि अशी. तर मित्रांनो, ही कॉलेजची जाहिरात घेऊन तो डहाणू तालुका चारवटी धापसीपाडा इथे. तर तुम्हाला ही चारवटी ब्रिज जवळ चार नाक्यापासून तीनशे मीटर अंतर आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्व व्हिडिओच्या माध्यमातून जाहिरात करता जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि येथे तीस तारखेपर्यंत ही तारीख लास्ट आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे सर्वांनी अशी हॉस्टेलची नोंद घ्या आणि इथं जास्तीत जास्त मुलांना जा न नंबर लागलेला आहे आपण त्यांना सुविधा करून देऊ आणि नंबर जाहीर करून देऊ.
Thank you thank you मस्त, धन्यवाद विशू सर. निसर्ग खूप छान आहे. आता जाऊ वरती ऑफिस वरती बघू. आणि आता आम्ही चढलेलो आहे तिसऱ्या मजल्यावरती आणि तिसऱ्या मजल्यावरती तुम्ही बघू शकता शिकण्यासाठी भारी भारी बनवलेलं आहे. आणि मी ऑफिसवरती पोहोचलेलो आहे वरती आणि मला वाटत आहे सर बसलेले आहे आणि इकडे आमचे विशू सर पण आहेत. आणि तुम्हाला दाखवतो या ठिकाणी आपले कॅमेरे पण लावलेले आहेत, बघू शकता सगळी सुविधा आहे. <laughs> सर, या ठिकाणी तुम्ही एवढं भारी कॉलेज बनवलेलं आहे, खूप छान वाटत आहे. नेमकी काय तुम्ही या ठिकाणी सांगणार?
माझी एक एवढीच इच्छा आहे की आपल्या सगळ्या आदिवासी भागामधले ज्या गोरगरीब विद्यार्थी आहेत, गरजू विद्यार्थी आहेत, त्यांनी जास्तीत जास्त शिकावा आणि आपल्या परिवाराचा किंवा आपल्या घरचा चांगलापण हे पुढे घेऊन जावं, यासाठी मी हे सगळं करतोय. आणखी खूप साऱ्या सुविधा मी उपलब्ध करून देणार आहे. आणि आमच्याकडे जे आले शिवसुद्धा dhangada sir आणि येशू सर यांचा मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आमच्याकडे येऊन आमचं थोडंफार छोटं मोठं कॉलेज सगळ्यांना दाखवतात.
नक्कीच. नक्की
हे आम्हाला त्यांची खूप खूप आभारी आहे मी त्यांची.
thank you thank you sir. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कासा चारवटी धापसीपाडा या ठिकाणी एक श्री दत्ता नर्सिंग कॉलेज हे तुम्हाला नवीन उपलब्ध करून दिलेलं आहे. तर नक्कीच जास्तीत जास्त ऍडमिशन घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आपल्या समोर आहे ये श्री दत्ता कॉलेजचे अध्यक्ष सर आणि त्यांचे आडनाव सुद्धा जाधव सर आहेत. तर आज मैत्रिणींनो आणि मित्रांनो, जास्तीत जास्त कॉलेजचे ऍडमिशन घ्या आणि लोकांपर्यंत शेअर करा व्हिडिओ हा. तर
नमस्कार मित्रांनो, आज सन्माननीय जाधव सर दत्तागुरु हॉस्टेल यांचा अध्यक्ष, तर सन्माननीय एवढा आहे त्यांनी कॉलेज उभारलं आहे. तर इथं जास्तीत जास्त आपल्या ग्रामीण पट्ट्याची मुली इथं ॲडमिशन घ्यावा असं आमच्या अपेक्षा आहे आणि त्यांची आम्ही जाहिरात घेण्यासाठी सुद्धा इथं आलेले आहेत. हे हॉस्टेल आहे डहाणू तालुका चारवटी धापसीपाडा इथे आहे आणि खूप अगदी वातावरण थंडावा, सगळं पाण्याची सगळी सुविधा खूप सारी आहे. तर मित्रांनो, इथं नक्कीच त्यांची भेट घ्या. आणि हॉस्टेलची जी तीस तारीख आहे, तीस जून जुलै ना, तीस जुलै, तीस जुलै तारीख आहे. तर सर तुम्हाला मार्गदर्शन देणार आहे.